फलटणमध्ये आत्महत्या केलेल्या डॉक्टरच्या गावातील ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. बीडच्या वडवणी तालुक्यामधील KADAKGAO इथं या गावकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. गावातील पाण्याच्या टाकीवर चढून हे आंदोलन सुरू आहे. बीडमधून आपण हे दृश्य पाहतोय. काल सुद्धा याच ग्रामस्थांनी आंदोलन केलेलं होतं. गावामधल्या पाण्याच्या टाकीवर चढून जोरदार घोषणाबाजी या ग्रामस्थांकडून होताना पाहायला मिळते. फलटणमध्ये आत्महत्या केलेल्या डॉक्टरच्या गावामधील ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत आणि बीडच्या वडवणी तालुक्यामधील KADAKGAO इथं या ग्रामस्थांचं हे आंदोलन सुरू आहे. गावामधील पाण्याच्या टाकीवर चढून हे आंदोलन सुरू आहे आणि त्यांच्याकडून जोरदार घोषणाबाजी सुद्धा होती आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, SIT स्थापन करण्याची मागणी या आंदोलकांकडून करण्यात येते.